नमस्कार मित्रांनो, एक प्रवास जीवनाचा या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत चुलीवरचे साबुदाण्याचे पापड. ते कसे बनवतात ते तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. चला तर मग बघूया.
ते यासाठी आम्ही रात्री हा साबुदाणा भिजत घातला आहे आणि तो रात्रभर असा भिजून असा व्यवस्थित असा फळफळीत झाला आहे. हा बघा, तुम्हाला मी दाखवते. आणि आम्ही आता चुलीवर टोप ठेवला आहे आणि पाण्याला उकळी आली आहे. अर्धा पाण्याचा टोप ठेवला आहे आणि आता या उकळत्या पाण्यामध्ये आम्ही हा आता साबुदाणा टाकणार आहोत. त्यासाठी अगोदर आपण त्यामध्ये थोडं मीठ घालूया.
इधर.
तर हा काचेसारखा झाला म्हणजे समजायचा हा शिजला. हा बघा. तर आता हे थोडा वेळ आपण थंड करत ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं जिरं आणि पांढरे तीळ टाकणार आहोत. ज्यांना आवडतं त्यांनी टाकायचे आणि ज्यांना आवडत नाही त्यांनी नाही टाकायचे. आणि आता हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया.
तर आता हे व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करून झालं आहे आणि आता आपण हे एका प्लॅस्टिकच्या पेपरवर पापड घालायला चालू करूया. आणि पेपरला चारही साईडनं मी लाकडाने व्यवस्थित असं ठेवून कोनावर ठेवलं, कारण नाहीतर पेपर उडून जाईल आणि परत ते सगळं एकमेकांना चिपकेल. तर आता आपण छोट्याशा चमच्याने हळूहळू थोडं थोडं घालून आपण हे पापड घालूया. तर अशा प्रकारे आपले सर्व साबुदाण्याचे पापड घालून झालेले आहेत आणि आता ह्यांना 4 ते 5 दिवस चांगले सुकून घ्यायचे उन्हामध्ये कडक आणि ते चांगले सुकल्यानंतर ते वर्षभर चांगले टिकतात. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.